सातपुडा निसर्ग सेनेच्या प्रेरणेने नवविवाहित जोडप्याने घेतला उघडा पडलेला सातपुडा हिरवागार करण्याचा संकल्प. कात्री धडगाव येथे नवविवाहित जोडपं अंजली व विनोद वळवी यांनी पर्यावरण संवर्धनासाठी संकल्प घेतला असून धडगाव मोलगी भागासाठी आदर्श निर्माण केला आहे. एकेकाळी बांबू, सागवान, महू, तेरद, कोंडबा वृक्षासाठी प्रसिद्ध असलेला हा भाग आज उघडा पडला आहे. त्यामुळे या भागात राहणारे लोक रोजगारासाठी गुजरातमध्ये हंगामी स्थलांतर करतात. चिप्पल, मुंदलवड, खरवड, कालीबेल अशा अनेक गावांच्या आजूबाजूच्या टेकड्यांवर वाळवंट तयार झाले आहे. ही परिस्थिती कमी अधिक प्रमाणात धडगाव, मोलगी भागात आहे. त्यामुळे पर्यावरण संतुलन बिघडले आहे. ही परिस्थिती बदलायची असेल तर युवकांनी जागृत व्हायला हवे, असे मार्गदर्शन सातपुडा बाचाओ अभियानाचे समन्वयक प्राध्यापक खुमानसिंग वळवी यांनी सातपुडा निसर्ग सेना तयार केली आहे असे सांगितले. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.